पहिला निधी मी जर कुठे टाकला असेल तर आपल्या सनसवाडीमध्ये टाकला होता. त्याचा मला सार्थ अभिमान आहे. पाच वर्ष खासदार जरी नव्हतो तरी आपल्यामध्येच होतो. खासदार पाच वर्ष खासदार नव्हतो तरी विकास कामं करत होतो. ताईंनी फोन केला, मी एक दुसऱ्या सेकंदाला फोन उचलला. मला लोकांच्या अडीअडचणी कधी कोणाचे काही संकट असतील ते सांगून येत नाही, म्हणून मी रात्री कधी जरी असला तरी मी फोन लोकांचा उचलत असतो. महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं येथे उपस्थित असलेले माझे सर्व बैलगाडा मालक, शेतकरी बांधव आणि बैलगाडा शौकीन, अतिशय रखरखत्या उन्हामध्ये सुद्धा आपण सर्वजण बैलगाडा शर्यती संपन्न करतात. बैलगाडा शर्यत ही माझ्या शेतकऱ्याच्या जीवनातली अतिशय आनंदाचा क्षण असतो आणि गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा आपण राखली जाते. गावोगावी यात्रा जत्रेच्या निमित्तानं बैलगाडा शर्यती हा शेतकरी अतिशय आनंदानं संपन्न करतात. मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो की मी गेले वीस पंचवीस वर्ष बैलगाडा शर्यतीसाठी कायदेशीर लढाई कोर्टात असेल किंवा विकास कामाच्या माध्यमातून बैलगाडा घाटाची बांधणी असेल किंवा बैलगाडा बैलगाडा क्षेत्रामध्ये बैलगाडा विमा कंपनी असेल, ही सगळी कामं मी फक्त आणि फक्त शेतकऱ्याच्या आनंदासाठी मी करत आलेलो आहे. आपल्या गावामध्ये सुद्धा मला आठवत आहे, मी पहिल्यांदा खासदार झालो या विभागातून दोन हजार नऊ ला, तर पहिला निधी मी जर कुठे टाकला असेल तर आपल्या सनसवाडीमध्ये टाकला होता. त्याचा मला सार्थ अभिमान आहे. नंतरच्या काळामध्ये घाटाचे काम असेल किंवा आपलं शाळेसाठी इमारतीचा निधी असेल, ही सगळं कामं करण्यासाठी मला ग्रामस्थांनी एक चांगली ऊर्जा ह्या ग्रामस्थांनी मला प्रत्येक निवडणुकीमध्ये दिली. मी फारसं काही जरी नसलं तरी ग्रामस्थांनी मला सगळ्याच ठिकाणी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. आपल्या आशीर्वादामुळं मी ह्या विभागातून तीन तीन वेळा खासदार झालोय. आज पुन्हा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी नव्यानं उभा आहे. पाच वर्ष खासदार जरी नव्हतो तरी आपल्यामध्येच होतो. खासदार पाच वर्ष खासदार नव्हतो तरी विकास कामं करत होतो. पाच वर्ष खासदार नसताना सुद्धा गावोगावी गावी भेट दौऱ्याचा कार्यक्रम करत होतो. एकमेकाच्या लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी राहिलो आणि म्हणून मी यावेळेला तिन्ही पक्षांनी मला संधी दिली, शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप, एकनाथ शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि राजीवदादा या तिघांच्या सांगण्यावरून मला या ठिकाणी उमेदवारी मिळाली. एक सहमतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा आहे, घड्याळ चिन्ह घेऊन उभा आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची, आपल्या सेवेमध्ये कायम राहण्यासाठी, आपल्यामध्ये सातत्यानं आपल्यामध्ये सातत्यानं जी जी कामं आहेत ते ते करण्यासाठी सदैव उपलब्ध राहणारा खासदार. आपण कोणी आता मगाशी मोनिका ताईने सांगितलं, ताईंनी फोन केला, मी एक दुसऱ्या सेकंदाला फोन उचलला. मला लोकांच्या अडीअडचणी कधी कोणाचे काही संकट असतील ते सांगून येत नाही, म्हणून मी रात्री कधी जरी असलं तरी मी फोन लोकांचा उचलत असतो. मला माझ्या जनतेची काळजी आहे, माझ्या जनतेनं माझ्यावर प्रेम केलं म्हणून मी त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी राहतो. आज आपल्याला विनंती करायला आलोय की येणाऱ्या तेरा मेला मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे महायुतीचा उमेदवार म्हणून घड्याळाच्या चिन्हावर उभा आहे. आपण तेरा मेला घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला विजयी करा एवढीच या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. आणि जाता एवढं सांगेन की उद्या सकाळी दहा वाजता उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपण सगळ्यांनी डेक्कन मध्ये गुडलक चौकामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहा एवढीच विनंती करतो.